आजच्या आपल्या रत्नागिरी दौऱ्याचा सांगता कार्यक्रम सांबरेवाडीतील सर्व बंधू भगिनींना भेटण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. या प्रसंगी व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय या जिल्ह्याचे अध्यक्ष, राजापूर तालुक्याचे अध्यक्ष, जिल्हा सांभाळणारे केदारजी चव्हाण, प्रथमेशजी गव्हाणकर व उपस्थित सर्व बंधू भगिनी, सर्वांना माझा नमस्कार. जरी आज मी आपल्यापर्यंत दिसत असलो तरी मला वाटतं 2016ला खंडाळ्याला आपलं स्पर्धा परीक्षा वाचनालय सुरू केलं होतं, रत्नागिरीला वाचनालय सुरू केलं होतं, खंडाळ्याला पोलीस भरती केंद्र, केदारच्या गावामध्ये पोलीस भरती केंद्र, संगमेश्वरला पोलीस भरती केंद्र सुरू केलं होतं. आणि 2015-16 पासून प्रत्येक जिथे जिथे पॉसिबल होतं तिथपर्यंत इथले गाव स्थानिक कोणी सहभागी नव्हते, परंतु आपली मुरबाडवरनं शहापूरवरनं विद्यार्थी यायचे, भिवंडीतनं सुदर्शन सज्जन यायचे आणि ते गावपाड्यावरती वह्या वाटपचा कार्यक्रम करत होते. कारण आपल्या संस्थेचा निर्मिती 2008 साली झाली आणि आपला महत्वाचा उद्देशच आहे का कोकणच्या पाचही जिल्ह्याचा शैक्षणिक विकास करायचा, आरोग्याच्या सुविधा आपण पोहोचवायच्या, महिलांना व युवकांना रोजगार द्यायचा आणि शेतकऱ्यांचा विकास करायचा, शेतकऱ्यांचा बारमाही शेती लावून विकास करायचा. या 5 पंचसूत्रीवरती जिजाऊ काम करते. हे काम करत असताना आपण गेल्या 78 वर्षामध्ये अनेक पक्ष, अनेक संघटना बघितल्या असतील, परंतु तशा प्रकारचं काम न करता ही माती आपली आहे, या मातीतील प्रत्येक रहिवासी हा आपल्या कुटुंबातील आपला बंधू भगिनी आहे, इथले विद्यार्थी आपल्या घरचे विद्यार्थी, इथले रुग्ण हे आपल्या घरचे रुग्ण आहेत, हे समजून 100% समर्पितपणे सेवा करण्याचं काम जिजाऊ करते. ही जिजाऊ करत असताना कुठलं आपण ऐकलंय का कुठलाही एखादं छोटंसं कार्य करायचं गेलं तरी हजार ठिकाणी लोक वर्गण्या मागून करतायत. असं न करता समाज हा स्वाभिमानाने जगला पाहिजे. त्या दृष्टीने आपल्या व्यवसायातून आलेला पैसा हा जास्तीत जास्त व्यवसाय वाढवून मेहनतीने आलेला पैसा हा समाजाच्या उत्कर्षासाठी चालला पाहिजे, अशा प्रकारची जिजाऊची धारणा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल त्रास देत असताना इतिहास स्वतःचं शिवराज्य निर्माण केलं, तसं छोटंसं आपलं कोकणचं राज्य निर्माण करायचं की जे जनतेचं राज्य असेल, ज्या जनतेच्या सेवेसाठी, जनतेच्या सोयी सवलतीसाठी नुसतं बोलल्या जात नाही कोकण कॅलिफोर्निया झाला पाहिजे, तो प्रत्यक्षात अवतरण्यासाठी इथली मुलं स्पर्धा परीक्षामध्ये उच्च दर्जाची UPSCच्या एक्झाम टॉप 10 मध्ये येऊन पंतप्रधान कार्यालय चालवायला गेले पाहिजेत, अशा प्रकारचं स्वप्न आहे. अगदी पाचही जिल्ह्याच्या ग्रामसेवक तलाठ्यापासून जिल्हाधिकारी सीओ पर्यंत, पोलीस कॉन्स्टेबल पासून SP पर्यंत सर्व स्तरावरती अधिकारी आपले असले पाहिजेत. एक माणूस जिंदाल सारखा मोठा होऊन नाही चालणार, तर घराघरात गावागावामध्ये उद्योगपती आपल्याच मातीतील झाले पाहिजेत. जर जिंदाल इथे येऊन एवढ्या मोठ्या प्रमाणात जर व्यवसाय करू शकतो तर आपल्याकडे काम करणारी माणसं तर आपली स्थानिक आहेत ना, मग ते का नाही व्यवसाय करू शकत? शासनाच्या खूप मोठ्या सोयी सवलती आहेत, त्या आपल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध झाल्या पाहिजे, तेही व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणात पोहोचले पाहिजे. नुसते आंबे 4-5% लोकांनी आंबे काजू लावून आपला भाग नाही सुधारणार, तर आपल्याला 99% 100% शेतकरी कसा स्वतःच्या पायावर उभा राहील हे प्रकारचं आपलं काम आहे. तायानो जिजाऊ आपल्यापर्यंत पोहोचले. ही काय नुसतं भाषण देण्यासाठी मी इथे आलेलो नाही, तर या चिमुकलींच्या शिक्षणाची जबाबदारी जिजाऊंनी आजपासून घेतलेली आहे. त्यांनी जे जी स्वप्न पाहतील, तुम्ही जे जी स्वप्न शिक्षणाबाबत पाहाल, ती संपूर्ण शिक्षणाची स्वप्न पूर्ण करण्यासाठी एका कुटुंबाप्रमाणे जिजाऊ आपल्या बरोबर आहे, हा शब्द आपल्याला आजच्या दिवशी दिला. आरोग्याबाबत म्हणायचं गेलं तर धन्याकडे पैसे नाही, मुलाकडे पैसे नाही म्हणून रडत बसू नका. आपल्याला आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे. आपल्या घरातील, आपल्या नातेवाईकातील, आपल्या वाडीतील प्रत्येकाच्या तब्येतीची काळजी घ्यायची. आपल्याकडे पैसे नाही म्हणून कोकणच्या पाचही जिल्ह्यातील एकही व्यक्ती, एकही बाळ किंवा एकही ताई उपचाराशिवाय दगावणार नाही, याची काळजी सदैव मी घेईन, हा आपल्याला शब्द. आज उच्च शिक्षणाबाबत म्हणायचं गेलं तर आपण इयत्ता 9 पासून जेईई नीट सुरू केलेले. मला वाटतं दिवाळीच्या आसपास मी खंडाळाला सुरू करतो. गरिबांच्या मुलांनी काय स्वप्न पाहायची नाही का? फक्त धनदांडग्यांच्या मुलांनी किंवा लोकप्रतिनिधी किंवा प्रशासनातील अधिकाऱ्यांची मुलांनी स्वप्न बघायची, शेतकऱ्यांच्या शेतमजुराच्या मुलांनी स्वप्न पाहायची नाही का? मी तुम्हाला रत्नागिरीकरांना अगदी 100% आश्वासन देतो, मुलांना मोठी स्वप्न पाहायला सांगा. जर आपण बघतोय का कोकणच्या पाचही जिल्ह्यामध्ये एवढे मोठे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील लढवय्ये योद्धे झाले, इंग्रजांच्या काळातील एवढे मोठे सर्वात जास्त लढवय्ये आपल्या 5 जिल्ह्यातील गेलेले आहेत, मग आपल्याकडे काय कमी आहे? आपल्याकडे भरपूर पाणी आहे, भरपूर बुद्धिमत्ता आहे, प्रचंड मेहनत करण्याची तयारी आहे. फक्त दिशा देण्याचं काम तुम्हा आम्हाला करायचं आहे. प्रत्येक व्यक्ती हा घडला पाहिजे, इतिहासाच्या पायावर सुवर्ण अक्षराने त्याचं नाव लिहिलं पाहिजे विद्यार्थ्याचं, यासाठी तुम्हा आम्हाला एकत्रितपणे काम करायचं आहे. निवडणुका आता येतात जातात, दर 5-5 वर्षांनी सरपंच साहेब बदलतात, आमदार बदलतात, खासदार बदलतात, मंत्री बदलतात, सत्ता राज्याच्या बदलतात, केंद्राच्या बदलतात. त्याच्या पलीकडे आपल्याला काम करायचंय. वयाच्या 21व्या वर्षी UPSC मध्ये टॉप 10 या रत्नागिरी जिल्ह्यातला, सिंधुदुर्गातला, रायगडचा, ठाण्याचा, पालघरचा विद्यार्थी येऊन तो पंतप्रधान कार्यालय चालवायला पुढची 39 वर्षे त्यांनी देश सेवा केली पाहिजे. अशा प्रकारचे विद्यार्थी आपल्याला घडवायचे. आपल्याला न्यायव्यवस्थेमध्ये आपले विद्यार्थी घडले पाहिजेत असं आपलं स्वप्न आहे. आपल्याला सीए क्षेत्रामध्ये, ज्या क्षेत्रामध्ये ज्ञान नाही त्या क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी गेले पाहिजेत. इतकंच नाही दादानो तायानो, आपण बघितलं कोविड काळामध्ये आपल्याकडे MD doctor नसल्यामुळे हजारो बांधव आपल्या झाडाच्या पानासारखे धडपडून मरत होते, कारण आपल्याकडे घरी डॉक्टर नव्हते, सरकारची आरोग्य व्यवस्था एकदम अपूर्ण होती. अशा वेळेस आपण काय बोलू शकत नव्हते.
आपल्याला घराघरातल्या विद्यार्थ्यांनी MBBS, MD, MS doctor होण्याची स्वप्न पाहिली पाहिजेत आणि त्या स्वप्न पूर्ततेसाठी त्यांनी जिजाऊकडे धाव घेतली पाहिजे. मग प्रथमेश राहू दे, योगेश राहू दे, केदार सर राहू दे, यांच्याकडे धाव घेतली पाहिजे. त्यांनी पाहिलेलं स्वप्न 100% पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या जिजाऊची असेल. आपण निव्वळ ITI करून आपल्या घराचे कौलं नाही बदलणार, आपल्याला आपले विद्यार्थी IIT ला पाठवायचे. त्यासाठी JEE चे क्लासेस झडपोलीला तर सुरू आहेतच, मी खंडाळालाही सुरू करतो, रत्नागिरी आणि मगाशी मोहिते सरांकडे गेलो होतो, या तीन ठिकाणी आपण लवकरात लवकर सुरू करू. का आपल्या पोराने IIT ला जाण्याची स्वप्न पाहिली पाहिजे, तिथे करोडो रुपयाचे पॅकेज असतात, पॅकेजच नाही तर उद्या व्यावसायिक म्हणून ते जिंदालच्या पुढचे इथे व्यावसायिक झाले पाहिजेत. अशा प्रकारचे ज्ञान त्यांना IIT मधून मिळतं किंवा देशातील सर्व विभागातील विद्यार्थी तिथे असतात. विद्यार्थी विद्यार्थी ग्रुपने उद्या एखादी कंपनी बनवायची ठरवली तर चांगली कंपनी बनवून चांगल्या प्रकारे ते व्यावसायिक होऊ शकतात. अशा प्रकारची व्यवस्था आपल्याला करायची. आपल्याला एक दोन दिवसाचं, 2-5 दिवसा, वर्षाचं नाही बघायचं दादानो तायनो, आपल्याला आयुष्यभर पिढ्यानपिढ्या हा जो गरिबीचा लागलेला डाग आहे, आपल्यावर कोणी येतो अन्याय अत्याचार करून जातो, कुठलाही व्यावसायिक राहू दे, राजकारणी राहू दे, प्रशासनातील अधिकारी राहू दे, हे सगळं मोडायचे असेल तर आपल्याला ही व्यवस्था बदलायची आणि व्यवस्था बदलण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित असलो पाहिजे, आपले सर्वांचे विचार एकत्रित असले पाहिजे, आपला हेतू प्रामाणिक असला पाहिजे, तर नक्कीच यश मिळते. मी येताना बहिणीला तेच सांगतो, कालच्या एका दिवसामध्ये 5 विद्यार्थी आपल्या जिजाऊ अकॅडमीत नोकरीला लागले. 5 विद्यार्थी म्हणजे दादानो तायानो 5 घरं व्यवस्थित झाले, गुणिले 10, 50 घरांचा विषय आयुष्यभराचा संपून गेला. पण असे दररोजच 5 नाही 50-50 विद्यार्थी प्रशासनातील विविध पदावर गेले पाहिजेत. अगदी व्यवसायामध्ये आपल्याला आपला माणूस प्रत्येक ठिकाणी दिसला पाहिजे. मी ऐकलं काल बसत बोलता बोलता का बाजूला तुमच्याकडे प्रदूषण, तुम्हाला जमिनी तुमच्या हडप केलेल्या कंपन्यांनी, परंतु परिस्थिती अशी आहे का नोकऱ्या किंवा ठेके ते उद्या बाहेरच्या दुसऱ्या तालुक्यातले लोक येऊन करतात. त्याला मुख्य कारण आहे आपण संघटित नाही, आपण संघटित राहिलो पाहिजे. कुठल्याही लोकप्रतिनिधीला हा अधिकार नाही का तुमचे धंदे त्यांनी घ्यायचे, त्यांनी 100% प्रामाणिकतेने समाजाची सेवा केली पाहिजे. जर तुम्ही आपण त्याला मत देतोय तर त्याचं काम आहे आपली सेवा करणे, आपल्या अडीअडचणी सोडवणे, हे काम त्याचं आहे. येताना बघितलं मोबाईलला रेंज कुठेच नाही. नक्कीच तुम्हाला सांगतो प्रथमेश, इथल्या खासदार महोदय नारायण राणे साहेब त्यांना भेट द्या. रत्नागिरी जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये कशा प्रकारे रेंज येईल अशा प्रकारे त्यांच्याशी पत्रव्यवहार करा. कारण आज आजची गरज आहे का उद्या हॉस्पिटलला जायचंय, शिक्षणाबाबत जायचंय, बसला जायचंय, मुंबईला जायचंय, तर प्रत्येक वेळेस आपल्याला मोबाईलची रेंज आज आवश्यक आहे किंवा जगामध्ये काय चाललंय ते सगळ्या घडामोडी संपवण्यासाठी ते बसण्याचं काम करा. आपला पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, शेतीच्या पाण्याचा विषय असेल, आरोग्याचा असेल, शिक्षणाचा असेल, कुठलाही विषय तुम्ही जिजाऊकडे घेऊन या, आपल्याला 100% आपल्या कुटुंबाप्रमाणे मदत होईल. कालच्या कार्यक्रमामध्ये 11 वाजल्यापासून रात्रीचे 10 वाजले होते, परंतु एकच गाणं वेगळं झालं होतं. मी मोनिकाला काय कळलं नाही गाण्यात आलं किंवा तेजूला कळलं, पण परंतु मला कळलं का या सगळ्या भगिनी माझ्या सांबरेवाडीतल्या आहेत, ते जिथे सांबरेंचा उदो उदो करतात, त्याच्यामुळे आपल्याला इथे उद्या जावंच लागेल. कारण त्यांना अगोदरच्या दोन्ही कार्यक्रमामध्ये शब्द दिला होता. आपल्याकडच्या मुलगी एक भेटली होती की जी रत्नागिरीमध्ये राहते, लग्न करून दिलं, तिनेही सांगितलं होतं की या, म्हटलं नक्कीच येईल. एवढंच नाही, आज जरी सांबरेवाडीत पहिली जिजाऊची शाखा झाली तरी जे या रत्नागिरी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये येत्या वर्षभरामध्ये आपल्या जिजाऊच्या शाखा ज्या समाजकारणासाठी, आरोग्य सुविधेसाठी, शिक्षणासाठी आपल्याकडे उपलब्ध होतील. आपल्या सांबरेवाडीत वह्या वाटप नसतील झाले तर प्रथमेश वह्या वाटप करून घ्या लवकरात लवकर. आणि आपणही एकदा जसं मी आपल्या परत पोहोचलो तसं झडपोली येथे या आपल्याच कुटुंबातील एक व्यक्ती एका टोकाला आहे, गुजरातच्या बॉर्डरला आहे, 200 लोकवस्तीचं गाव आहे. अगदी सरपंच साहेब तिथे मी सरपंचही होऊ शकत नाही, परंतु त्या गावात आज अभिमानाने सांगतो महाराष्ट्रातल्या 30च्या 30 जिल्ह्यातले विद्यार्थी स्पर्धा परीक्षा, पोलीस भरतीसाठी शिक्षण घेतात. अगदी आई वडील नसलेला मुलगाही UPSC झालेले, आई वडील नसलेले मुलगाही पोलीस कॉन्स्टेबल पासून तर ACP DCP पर्यंत झालेले आहेत. अशा प्रकारची व्यवस्था आपण निर्माण केलेली आहे. अगदी कोकणच्या पाचही जिल्ह्यातील रुग्ण अगदी ठाणे शहरापासून, कल्याण शहरापासून आपलं रुग्णालय समजून येऊन तिथे सेवा घेत असतात. अंधमतीमध्ये शाळा आहे. अगदी तुम्हाला अभिमानाने सांगेन, तुमच्या रत्नागिरी जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजमध्ये आम्ही पत्रव्यवहार केला तर 90% डॉक्टर्स किंवा स्टाफ नाही, परंतु आपल्या झडपोलीच्या रुग्णालयामध्ये 130 खाटाच्या रुग्णालयामध्ये 140 कर्मचारी आहेत की जिथे ती तुमची सेवा करण्यासाठी कटिबद्ध असतात. आपण जे जे समाजासाठी चांगलं सांगाल त्या प्रत्येक चांगल्या गोष्टीबरोबर आम्ही तुमच्या सोबत असू. तुमच्यावर जिथे जिथे कुठे अन्याय येईल, कुठे ते वाटेल का तुम्हाला तिथे त्रास होईल, तिथे कायद्याच्या लढाई लढण्यासाठी ॲडव्होकेट साहेबांना आपण कामाला लावलेले आहे, तिथे ते तुमच्या बरोबर असतील. परंतु अन्याय सहन करू नका. कालच्या एका पहिला नंबर मिळाला त्या पारितोषिकमध्ये इथल्या भगिनींनी खूप चांगल्या प्रकारे काम केलं होतं. एक छोट्या मुलीने चांगला बाईटही दिला का महिला सुरक्षित राहिल्यानंतर आम्ही शाळेत कसं जाऊ असं एका 4-5 वर्षाच्या मुलीने दिला. तर तायांनो, आपणही रणरागिणी बनण्यासाठी तयार राहा. तुमच्या बरोबर तुमचा भाऊ किंवा मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळे आम्ही वंशज आपल्या बरोबर असू एवढं आपल्याला नक्कीच सांगतोय. सर्वजण वेळेत वेळ काढून आजच्या कार्यक्रमाला छोट्या वेळामध्ये एवढा मोठं सभागृह भरलं त्याबद्दल मी सर्वांचा शतशः आभार आहे. आपण ज्या दिवशी इच्छा व्यक्त कराल त्या दिवशी प्रथमेश किंवा केदार सर गाडीची व्यवस्था करतील. आपण झडपोली येथे या, आपल्या जिजाऊला भेट द्या. तशा प्रकारची जिजाऊ आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येत्या वर्ष 2 वर्षामध्ये उभी करू. एका वर्षामध्ये तर आपण खंडाळा आणि आता मोहिते सरांकडे गेलो, इथे शाळा निर्माण करण्याबाबत विचार करतोय आपण. त्याचबरोबर आरोग्य क्लिनिक कुठे कुठे चालू करायचे याबाबतही विचार करतोय. नुसत्या लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषदा डोक्यासमोर ठेवून जिजाऊ नाही आलेली आपल्याकडे, परंतु लोकप्रतिनिधी जो आहे तो आमदार राहू दे, खासदार राहू दे, त्यांनी प्रत्येकाने समाजाची सेवा करण्यासाठी काम केलं पाहिजे. त्यांनी रस्त्यावर येऊन काम केलं पाहिजे. प्रत्येक मतदाराकडे जसे मतदानाला मत मागायला येतात तसे कामं काय आहेत त्या त्या गावची ही पाहणी करण्यासाठी ते आले पाहिजेत. मतदार हे त्यांचे गुलाम नाही आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिताना त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये लिहिलं होतं की जोपर्यंत मतदार पैसे घेतील तोपर्यंत या देशामध्ये राज्यघटना अंमलात येणार नाही. आपणही आता मनाशी ठरवून द्या, मत देताना चांगले उमेदवार बघून द्या. बदल हे झाले पाहिजेत, बदल झाल्याशिवाय किंमत येत नसते. आणि ते बदल फक्त आम्ही आलोय तरी सुद्धा लोकप्रतिनिधी वाड्यावाड्यांवर फिरायला लागलेत, गावागावात फिरायला लागलेत. ते तुमच्या पर्यंत फिरून तुमच्या समस्या सोडवल्या पाहिजेत. जशी त्यांची मुलं ठाणा मुंबईच्या चांगल्या चांगल्या शाळेत, पुण्याच्या चांगल्या चांगल्या शाळेत शिकतात, तशा प्रकारच्या आपल्या मुलांनाही शिकण्याचा अधिकार आहे. अशा प्रकारच्या शाळा त्यांनी इथे निर्माण कराव्यात, एवढीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आणि मी एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.